तप्तानां तापनाशाय अर्तानाम अर्तिनाशिने अंधानां दृष्टिदात्रे च ज्ञानीनां सद्गुरवे नमः, ज्ञानीनां सद्गुरवे नमः. लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या पवित्र समाधीस सद्गुरु शिवाचार्य रत्न विभूषित सांब शिवाचार्य गुरुमाऊली, जगद्गुरु पंचाचार्य मन्मथादी संत बसवादी शरण यांना अनंत कोटी नमन करून दिनांक 2 जून 2020 रोजी लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांची 78वी पुण्यस्मरण सोहळा संपन्न होणार आहे. हा सोहळा कोरोना या विषाणूमुळे मठ अंतर्गत संपन्न होणार आहे. समस्त भाविक सद्भक्तांना निवेदन आहे, आपण सर्वजणांनी लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली यांचं पुण्यस्मरण आपल्या घरामध्ये संपन्न करावं. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आचार्यांची प्रतिमा, प्रतिमेचं पूजन पंचोपचार, दशोपचार, षोडश उपचार पद्धतीनं करावेत. प्रतिमेला प्रसाद नैवेद्य दाखवून घरोघरीच प्रसादाचं सेवन करावं. अशा पद्धतीनं यावर्षीची पुण्यस्मरण सोहळा संपन्न होणार आहे. या ठिकाणी प्रातःकाळी आचार्यांच्या पवित्र दिव्य समाधीस रुद्राभिषेक, मंगल आरती तथा शृंगारदान संपन्न होईल. मठामध्ये अल्पविधीमध्ये हा सोहळा संपन्न केला जाणार आहे. आपणही सर्वांनी आचार्यांची समाधी प्रतिमा घरोघरी मांडून ही पूजा संपन्न करावी असा शुभ संदेश या प्रसंगी समस्त भाविक सद्भक्तांना आम्ही प्रदान करत आहोत. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. सर्वांचं जीवन समृद्धमय, आनंदमय व्हावं. अखंड देशावर कोरोना संकट आहे, ते संकट लवकरात लवकर दूर व्हावं अशी मनोकामना मी समाधीस्थ असणाऱ्या आचार्यांच्या चरणी करतो आणि थांबतो. ओम शांती शांती शांती.